नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपली एक संस्था आहे सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था आणि या संस्थेच्या माध्यमातून आपण नवीन नवीन उपक्रम हे राबवत असतो. आता यावर्षी आपण म्हणजे गेल्या वर्षीसुद्धा तो उपक्रम राबवला होता. कोणता? शालेय उपयोगी वस्तू, ज्या अशा विद्यार्थ्यांना जे गावपाड्यामध्ये खेड्यापाड्यामध्ये जे विद्यार्थी आहेत तर त्यांना भेटत नाही आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण शालेय उपयोगी वस्तू त्यांना पोच केल्या होत्या, त्यांना दिल्या होत्या. तसंच यावर्षीसुद्धा जून महिन्यामध्ये ज्यावेळेस शाळा सुरू होतील आणि अशा भागामध्ये ज्या ठिकाणी त्यांना मदत पोचत नाही आहे अशा ठिकाणी आपल्याला मदत पोचवायची आहे आपल्या या सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था या माध्यमातून. या माध्यमातून आपण आणखीन उपक्रम भरपूरसे राबवतो, पण सुरुवातीलाच आपण हा या वर्षीचा हा कार्यक्रम जो आहे तो आपला आपण राबवतोय आणि त्याकरता हा क्यू आर कोड आहे. या क्यू आर कोडच्या माध्यमातून ज्या ज्या आपले सुरक्षारक्षक किंवा पाहणारे आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना मदत करायची इच्छा असेल तर हा क्यू आर कोड मित्रांनो स्कॅन करा. याच्यावरून जर स्कॅन करता नाही आलं तर आपला जो व्हॉट्सअप क्रमांक आहे माझा, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करा की आम्हाला तो क्यू आर कोड पाठवून द्या. मी तो क्यू आर कोड आपल्या संस्थेचा आहे तो क्यू आर कोड पाठवून देतो आणि मग त्याच्यावरती आपल्या परीनं जशा परीनं आपण मदत करता येईल त्या त्या पद्धतीनं आपण मदत करू शकता. प्रत्येक सुरक्षा रक्षकाने जर मदत केली तर सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था या माध्यमातून. आणखीन याच्यामध्ये आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनीसुद्धा गेल्या वेळेस आपण ज्या मुलांना वह्या वगैरे वाटप केलं होतं त्यावेळेस त्यांनी मला सांगितले की अरे असा काय उपक्रम तुम्ही राबवत असाल त्यावेळेस मलाही सांगा, मीही त्या माझ्या परीनं आपल्या संघटनेच्या परीनं किंवा आपल्या पतपिढीच्या परीनं आपणसुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घेऊया. ते सुद्धा यामुळे सहभाग घेणार आहेत आणि त्यांच्या परीनं ते सुद्धा मदत जे काय आहे ते आपल्या विद्यार्थ्यांना, मग शालेय उपयोगी वस्तू, त्या वस्तू म्हटल्या तर आजकाल मित्रांनो भरपूरशा काय आहेत, वह्या पुस्तकं बॅगा, आणखीन जे गरजूवंत गरज आहे त्यांना आ, त्या शालेय उपयोगी वस्तूची शिक्षणासाठी जी जरूरत आहे आत्ताच्या युगातली ती त्यांना पोच करता आली पाहिजे, त्यांना मिळाली पाहिजे. याकरता आपल्याला सेवा करायची, कराल सेवा तर मिळेल मेवा. चल चला तर मित्रांनो जाऊया आपण आपल्या विषयाकडे. आणि विषयाकडे जाण्याआधी जर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल, नवीन चॅनल पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लागलीच बेल आयकॉन बटन दाबा, जी घंटा आहे ती घंटा दाबा आणि त्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ जे आहेत ते यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये मिळतील. चला तर जाऊया आपल्या विषय विषय पाहून तुम्ही आनंदात झाला असाल. एक मेला khaki ganesh परिधान करण्याकरता तयार राहा. हे काय आहे? गेले कित्येक दिवस चाललं होतं की सुरक्षा रक्षक मंडळाकडून आम्हाला khaki ganesh परिधान करण्याकरता मिळणार आहे आणि सर्व काय होणार होतं, परंतु ते होय नाही होय नाही करत करत गाडी गाडी ढकलत ढकलत येते. तर मित्रांनो याकरता आता आपण तयारी लागलं पाहिजे, कारण महाराष्ट्राचे सुरक्षा रक्षकांचे प्रतिनिधित्व करणारे जे सुरक्षा रक्षक आहेत ते तुम्हाला खाकी गणवेशमध्ये दिसतील एक मेला. ओळखा पाहू ते कोण? महाराष्ट्रातून सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षकाचे प्रतिनिधित्व करणारे सुरक्षा रक्षक एक मेला खाकी गणवेशमध्ये दिसतील आणि आपण सुद्धा खाकी गणवेशमध्ये परिधान करण्याकरता आपण तयार राहायचं आहे म्हणजे एक मेला. आता तुम्ही म्हणाल की साहेब राहिले किती दिवस, मग ते वाटपाचं काय होणार, हो का नाही? आता वाटपाकरता मित्रांनो मागेच मी कामगार मंत्री महोदयांना भेटण्याकरता गेलो, आपले चेअरमॅन साहेब असेल त्यांना सानपाड्याला इकडे तिकडे भेटण्याकरता जी वेळ आहे ते तिकडे गेलो. आणि त्याच्यानंतर परत मग आता कपडे शिलाई करणारा मुंबईमधले जे कपडे शिलाई करणारे जे काही कंपनी असेल त्या कंपनीमध्ये मी जाऊन आलो, त्यांना भेटून आलो आणि तिथे काय आढावा थोडासा घेतला की खरी परिस्थिती तिथे काय आहे. छान प्रकारे काम चालू आहे मित्रांनो आणि त्यांनी जवळजवळ कपडे शिलाई करून वगैरे सगळे तयारीत आहेत, ते सगळे काही गोष्टी काम ऑन the record चालू आहेत. आता नव्याने परत ते स्पीड वाढवलं आहे त्यांनी, चार ते पाच ठिकाणी त्यांनी ते काम दिले, धारावीमध्ये, घाटकोपरमध्ये, कांजूरमार्गमध्ये, असं बऱ्याचशाच ठिकाणी त्यांनी काम विभागणी केलेले आहेत. आणि त्यांनी सांगितले की आम्ही हे काम अशा पद्धतीने चालू आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल की त्यांनी शिलाई वगैरे करण्या चांगल्या पद्धतीनं शिलाई करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. आता पाहूया जे सुरक्षा रक्षक घातल्यानंतर त्या सुरक्षा रक्षकाच्या प्रतिक्रिया काय येते, त्यावेळेसच त्यांना त्याचं फिटिंग आणि ते सगळं काय समजून येईल. त्या एक वेगळ्या प्रतिक्रिया आपण घेणारच आहोत. एक मे नंतर आपण प्रत्येक युनिटमध्ये जाणारच आहोत, त्यासाठी एक वेगळा व्हिडिओ आपण बनवूया त्या विषयावरती आणि सविस्तर त्याच्यावरती चर्चा करूया की कशा पद्धतीने काय. तुर्तास आपण आता हे आता यांना विचारलं की तुमचं कसं कसं काम चालू आहे, तर यांनी सांगितलं की आमचं काम स्पीडमध्ये चालू आहे, आम्ही बऱ्याच ठिकाणी काम दिलेलं आहे. जसं तुम्ही काम आता सुरक्षारक्षक मंडळ वाटप सुरू करेल आणि तिकडे कपडे संपायला सुरुवात झाली की माझ्याकडून इकडे तिकडे पुरवलं जाईल, म्हटलं तुम्ही सानपाड्यामध्येच देणार आहात का, तर ते म्हणाले नाही, सानपाड्यातच नाही तर वाशी ब्रँचमध्ये देणार आहात, कल्याण ब्रँचमध्ये देणार आहात का तुमचं तारापूर ब्रँचमध्ये, म्हणजे सगळ्या ब्रँचमध्ये ते कपडे जे आहेत ते शिल शिवलेले कपडे ते सगळीकडे पोचते करणार आहेत. त्यामुळे सुरक्षारक्षक मंडळाने आता नोटिफिकेशन काढणं बाकी आहे. पुढील आठवड्यामध्ये नोटिफिकेशन निघेल. कामगार मंत्री महोदय यांच्याकडे स्वतः जाऊन आपण ते अनावरण करून घ्यायचं आहे. अध्यक्षांचा साहेबांचा सुद्धा त्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे पुढील आठवड्यामध्ये वाटप सुरू होईल. आता तुम्ही म्हणाल एकाच वेळी सगळं वाटप सुरू होईल का, एकाच वेळी सगळं मिळेल का? ज्या पद्धतीने वाटप आहे त्या पद्धतीने होईल मित्रांनो, परंतु आपण एक जो एक मे आहे, जो आपला कामगार दिन आहे, तो आपल्याला khaki ganesh परिधान करायला मिळाला पाहिजे. अशा सगळ्या सुरक्षा रक्षकांनी मेल जे आहेत भरभरून असे मेल केले मित्रांनो.
भरभरटून मेल केले की नाही? आता मग सुरक्षा रक्षकांना प्रश्न पडला असेल की साहेब अजून आपल्याला सुरक्षा रक्षक मंडळामधून तसं नोटिफिकेशन काय आलेलं नाही आहे आणि एक मेला आपण कसं परिधान करणार? काही काळजाची काळजी करण्याचं काही कारण नाही. मित्रांनो, आपण जसा मेल सुरक्षा रक्षक मंडळामध्ये केला त्या पद्धतीने सुरक्षा रक्षक मंडळसुद्धा त्या पद्धतीनं तयारीला लागलं, सगळ्या काही गोष्टीला पॉझिटिव्ह सगळ्या काही गोष्टी झाल्या. आता तुम्हाला अडचण वाटतच असेल तर कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांना आम्ही हे विनंती केली की साहेब अशा अशा पद्धतीनं आहे, तर ते म्हणाले की मलासुद्धा अशा सुरक्षा रक्षकांनी सांगायला पाहिजे किंवा मला कळवलं पाहिजे की हां साहेब आम्हाला परिधान करायचं आहे आणि अशा पद्धतीनं आहे. म्हणलं सोपं आहे साहेब, काही अवघड नाही, सुरक्षा रक्षक ना तुम्हालाच फक्त सांगणं जरुरी आहे ना. ठीक आहे म्हणलं साहेब, आपण आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मेल I D देतो मित्रांनो. ही मेल I D आहे आणि ह्या मेल I डीवरती सुरक्षा रक्षक महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना ह्या संघटनेचा मेल I D आहे. या संघटनेच्या मेल I डीवरती आपण कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांना एक विनंती करतोय की साहेब एक मेला आम्हाला khaki ganesh परिधान करायचा आणि आम्ही कमी परिधान करणार आहे आणि त्यावेळेस आपण सुरक्षा रक्षक मंडळाला पत्राद्वारे, फक्त तोंडी नाही, पत्राद्वारे सुरक्षा रक्षक मंडळाला कळवावे, पत्राद्वारे तुम्ही शासनाला सुद्धा कळवावे की आम्ही सुरक्षा रक्षकांनी जर तुम्ही जाहीर केलं अगर न केलं पण आम्ही आमचा एक मे जो आहे ऐतिहासिक दिवस आमच्यासाठी तो आहे. हा दिवस काही वेगळा नाही आहे, हा दिवस आमच्यासाठी अक्षरशः आम्हीच सुवर्ण अक्षरामध्ये तो लिहिणारसारखा आमचा तो दिवस आहे. त्या दिवशी आम्हाला परिधान करायला मिळाला पाहिजे आणि आम्ही परिधान करणार आहोत आणि परिधान केल्यानंतर आमच्यावरती कोणीही कारवाई करू नये. लिखित स्वरूपामध्ये कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब पत्रव्यवहार शासनाकडे पण करतील आणि सुरक्षा रक्षक मंडळाला पण करतील. पण त्यापूर्वी आपल्याला सुरक्षा रक्षकांना, संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना या दिलेल्या मेल I डीवरती मेल करायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल की मेल करायचा असेल तर त्याचा मेल फॉर्मॅट साहेब आहे का? हो, आपला व्हॉट्सअप क्रमांक आहेच nine seven zero two zero two five zero four eight हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे. या व्हॉट्सअप क्रमांकावरती मित्रांनो तुम्ही हाय टाका किंवा तुम्हाला जे अपेक्षित आहे फॉर्मॅट पाठवा. तुम्हाला फॉर्मॅट आणि मेल I D हे सर्व काही दिलं जाईल मित्रांनो. ते मेल दिल्यानंतर ते मेल दिल्यानंतर त्याच्यामधून तुम्ही मग आपल्या संघटनेला मेल करू शकता. संघटनेला जसे मेल येतील मित्रांनो तसे लगेच कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब हे पत्रव्यवहार करायला सुरुवात करतील. म्हणजे सुरक्षा रक्षकांच्या मना मनामधली जी काही भीती होती ते भीती जाऊन आता आनंदाचं वातावरण आहे की एक मेला यास जबरदस्त. तुम्ही म्हणाल साहेब आणून मंडळातून दिले नाहीत. अरे ज्या सुरक्षा रक्षकाने स्वतः स्वतः शिवून घेतलेले आहेत. असे जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे साठ ते सत्तर टक्के लोक असे आहेत की साठ जास्तच असतील मला वाटते कदाचित, कारण प्रत्येकाने आपापले युनिफॉर्म हे शिवून घेतलेले आहेत आणि ते घेतातच. म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळातलाच गणवेशावरती राहत नाहीत, प्रत्येकजण असा एक तरी युनिफॉर्म असा शिवून घेतो की जो आपल्याला फिटिंगचा चांगला असावा आणि असा काही दिवस असेल, चांगला दिवस असेल, क्लायंट येणारे दिवस असतील किंवा एखादी स्पेशल मीटिंग असेल किंवा व्हिजिट काहीतरी स्पेशल असेल तर त्या दिवशी ते परिधान करतात आणि अशा वेळेस ते परिधान करणारे एक तरी युनिफॉर्म प्रत्येकजण शिवतो, त्यावेळेस तो घालायला काय हरकत नाही. त्यामुळे असे सुरक्षारक्षक उत्साहामधले महाराष्ट्रातले सुरक्षारक्षक असणार आहेत आणि त्यांनी हा एक तारखेला आपल्याला परिधान करणार आहोत आपण सर्वजण. त्यामुळे सर्वांनी निश्चित राहायचं आहे, काही काळजी करायचं नाही. येत्या एक दोन दिवसामध्ये सुद्धा आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचूसपर्यंत कामगार मंत्री महोदय सुद्धा जाहीर करतील, मग तर तो काळजीच सर्वांची मिटून जाईल. मित्रांनो काळजी करू नका, आपल्या पाठीमागे कामगार नेते आपल्या पाठीशी आहेत आणि का नाही असायला पाहिजेत, कारण सुरक्षा रक्षकांचे युनिफॉर्म खराब झालेत. अहो सुरक्षा रक्षकांचे केवळ समजू शकतो शिवून वगैरे काय तर, अहो लेडीजचं काय करणार हो? ज्या महिला सुरक्षा रक्षक आहेत अक्षरशः इतकं फोन करताना त्रास देत आहेत ना की मित्रांनो विचारू नका. कारणच असं आहे की त्यांच्या साडी काय असतील ते खराब झालेले आहेत, युनिफॉर्म खराब झालेले आहेत, कसे आता ते नवीन युनिफॉर्म घेणार? त्यांना सांगायचं आपण बरोबर आहे की तुम्ही नाही नवीन युनिफॉर्म घ्या म्हणून, आता तो निळा गणवेश आता तो आपण बंद करणार, मग घेणार किती महिन्याकरता? हा पण प्रश्न आहे की नाही. त्यांचे पैसे वाया जाणार का? मंडळ त्यांना परत देणार आहे का, हा निळा गणवेश आहे आणि तुमचा खराब झाला असला तर हा घेऊन जा म्हणून? तेही नाही, कारण त्याचे जे दिवस असतील किंवा ह्या सगळ्या काय गोष्टी पाहिल्या जातील, मग तिथं परत क्रायटेरिया सगळं काय आला, मग त्या सुरक्षा रक्षकाचा किंवा महिला सुरक्षा रक्षकाचा हा प्रॉब्लेम होऊ लागलेला आहे मित्रांनो. आणि दिव किती दिवस राहणार हो? काल मी त्या टेलरना विचारलं, म्हणलं चार महिने झाले आम्हाला हे पोचलं नाही, चार महिने झालं आम्ही माप देऊन चार महिने झाले आम्हाला मिळालं नाही. म्हणजे याचा अर्थ मंडळाकडून तो जो अधिकारी आहे, त्या जे काही अधिकारी असतील ते <clears throat> तो म्हणण्यापेक्षा जे अधिकारी असतील ते त्या संबंधित टेलरला त्यांनी काही सूचनाच दिल्या नाहीत किंवा त्यांनी काय असं टार्गेटच दिलेलं नाही की बाबा रे ह्या ह्या महिन्यामध्ये किंवा ह्या ह्या दिवसामध्ये तो आम्हाला शिवून आणलेच पाहिजेस म्हणून, बरोबर आहे की नाही? आणि मग त्यांनी शिवून दिलेच नाहीत, मग त्याची कारणं आहेत. त्याची काल त्यानं मला कारणं सांगितली, माझ्याकडे स्टाफ नाही आहे, मला कपडा लेट मिळाला, माझा हे हा असा असा प्रॉब्लेम आहे. तो सगळं काय प्रॉब्लेम मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस कॉन्ट्रॅक्ट घेता त्यावेळेस सगळं काय बाजूला ठेवायचं असतं, बरोबर आहे की नाही? तुमचं कॉन्ट्रॅक्ट झाल्यानंतर संबंधित मग प्रश्न काही सुरक्षा रक्षकांनीच उपस्थित केले बरं का. मी ज्या काही सुरक्षा रक्षकांनी सुरक्षा रक्षकांना सांगितलं, हे ॲक्च्युली एक दोन दिवसापूर्वीच व्हिडिओ बनवायचा होता, परंतु मी माझ्या सहकार्याने सांगितल्यानंतर सहकाऱ्यांच्या मनातून आपसूक निघालं, अरे मंडळातल्या अधिकाऱ्यांना आवडलं आवडत नाही आहे का आम्ही khaki ganesh परिधान करावं म्हणून?
आम्हाला khaki ganesh परिधान करायचा आहे, तो त्यांना आवडत नाही आहे का? लवकर आम्हाला परिधान करायला मिळावा अशी अपेक्षा नाही आहे का त्यांची? आणि ह्या अपेक्षा मित्रांनो आपल्या सुरक्षा रक्षकांनी का नाही धरू नये? आणि मग त्या अधिकार म्हणजे असा प्रश्न उपस्थित झाला प्रश्न उपस्थित झाला कारण अजून कपडे मिळाले नाहीत, अजून किती वेळ हे लावून सगळ्या काय गोष्टी धरणार आहेत. मग या सगळ्या बाबी मित्रांनो लक्षात घेता असं नाही आहे की अधिकारी आता कशा पद्धतीने काम करतात किंवा काय त्यांचं आहे माइंडसेट, त्या पद्धतीनं स्पीडली किंवा फास्टली काम झालं पाहिजे. या सगळ्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या काही गोष्टी होतील स्पीडनं आता इथून पुढे सगळ्या काही गोष्टी होत राहतील आणि आपल्याला khaki ganesh लवकरच परिधान करायला मिळेलसुद्धा. हां, त्याला काही सगळ्या काही गोष्टी आहेत मित्रांनो, लगेच सगळ्या काही गोष्टी होणार नाहीत, परंतु आपला जो आनंद जो आहे तो एक मेला आपल्याला सर्वांना साजरा करायचा आहे. त्याच्यानंतर पाहूया पुढील आठवड्यामध्ये पुढील सगळ्या काही गोष्टी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.